नमस्कार मित्रमंडळींनो. तर जेवण ती वगैरे सगळे झाले ती. घरचं काय शूट करायचं नाही कारण का पटपट उरकून रानात यायचं असतं त्याच्यामुळं. तर आता आम्ही चाललोय माळावर. तर माळावरले आज घेवडा खुरपायचा राहून द्यायचा आहे, कारण का घेवड्याच्या तारा जरा अशा झुला लागल्या त्या, म्हणजे वजन झाले भरपूर त्यांना, त्याच्यामुळं आज त्यांना टेकणं लावायची ती. त्यामुळं आम्ही आलोय माळावर आता. तर आदू आहे मागं रडत रडतोय. आज सुट्टी असते त्यांना रविवारची, त्याच्यामुळं त्याला जेसीबी आणायचा होता घरनं, पण त्याने काय आणलाच नाही. आता आईच्या मागं लागलाय की जेसीबी का आणलं नाही म्हणून. आणि थांबले ते आत्या आणि ते दोघे जण मागं, मी चालले पुढे पडापडा. लेकरं सकाळी झाली ती लवकर ह्यांच्याबरोबर, बघूया काय करते ती लेकरं आता आपण. इथं माळावर येऊन लवकर आलतं. काय चालू आहे बघा माळावर येऊन. लेकरांना बसायला कोपट केलंय इथं. अयो काय केलंय? कोप केली होय? कशाला? हा हा
कोप केले, कोप कोप.
कोप केली होय तुम्हा?
कोप म्हणजे घर आहे.
कोप म्हणजे घर होय?
कोप कोप नाही ग, शेड शेड.
होय. कोण सेड म्हणतंय, कोण कोप म्हणतंय.
हो की नाही? ते फुलं आली.
फुलं आली होय?
हं.
हां आली ती की मला
माझ्या पायाला औषध लागले.
लागलंय होय. लेकरांना बसायला केलंय काय?
पाऊस आल्यावर.
मग काय
मग मी याच्यावर
कोप केली.
त्याच्यावर नसतं.
का गोप
पप्पाला आलं की कामालाच लावले दिसते. हा,
गोप
गोप केली, गोप गोप
गोप
गोप
<laughs> गोप नाही म्हणायचं, कोप म्हणायचं. कोप काय?
गोप केले आपले घर.
कोप. आणि पाणी प्यायला तिकडे बघ, गलास आणली ती तुम्हाला.
काय केलंय?
काय ही दोघाला, ही दोघाला वाद लागतो एकाचा म्हणून आणली ती दोन.
तुम्हाला का ना?
आदो का रडतोय? आदो काय झालं रडायला?
जेसीबी पाहिजे आता.
अरे ही रुसला खेळायला तर नाही तिथं लिंबाच्या तिथं खेळायला ते म्हणून.
कुठं? होय.
रानात खेळायला.
हां
ओय बाबा, आधी तुटली नाही खिडकी बंद केली.
तुटली खिडकी बाबा, खिडकी. काय करायचं का मग तुटली तर?
त्याचे बोळ पाण्याने पाण्याने बुजवतो खिडकी बोळांना पाणी लागलं.
तिला कसं आगाव आहे, मोठं होईल की तसं.
पान कसं बंद कर.
अरे अरे अरे, बस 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 बस.
खिडक्या बंद करतोय.
बाबा, ब- मग तिथं खेळायचं.
कशाने बांधतोय आता?
काय करायचं?
Wow, cake.
लेकरांना बसायला केलंय, पाऊस आला तर.
असं करायचं का? धरू लागतं की.
तर किती बाल्या
Let's go.
गोळा होत असते मोठी, फाटत असलं कागद. ए, याडमाट.
हे बघा असं मधनं इळू हातरले ते आता. ते असं दोन्ही एका अंगणाच्या मध्ये एक इळू उभा करायचा, म्हणजे एक कैची अशी उभा करायची, म्हणजे आधार होतोय चांगला. नाहीतर आता फुलं लागली ती तर झुकलंय, परत माल लागले होतं किती झुकन, त्याच्यामुळं आधार म्हणून एक एक लावायचं आहे. इळ हातरून घेतो आधी आणि मग कैचा उभा करतो. सगळेजण मिळून हातरतोय इळू. चला मग हातरून घेऊ. एवढा आपला एकच नंबर आलाय, कारण का फुलं लागली ती लई छान. कवा तरी आपल्याला डाळिंबीचं फाउंडेशन काढायचंच होतं, ते आता इथलं वेळू तिकडं वर वापरायचं इथं आहे का नाही,
हा काढून बोल.
मग काढायचं चालू इथं काढून देते ते. आम्ही तिकडं आत्याने काढलेलं तिकडचं आणतो, तुम्ही काढून न्या. काय
ह्याचा काढून तिकडं कुऱ्हाड आणली ना वर.
आणली वर ठेवली. हां बरोबर. हां हां
नको बाबा, कशाला हाताखाली दे आपण आज नेऊन टाकायचं. मी काढते, तुम्ही नेऊन टाका. मला असं कवळ्यावर उचलत नाही हातावर.
बरोबर बरोबर.
काय काय इथे मला आठ आठ करा एका जागेला.
आठ आठ करा, आठ आठ
मग ती सातच आहे तर न्यायला एवढं जड आहे दोन्ही, लय वजन आहे ते, पोकळ काढलं तर मोडतं.
इथं आहे ते. बरोबर
मला असं कवळा घेऊन जायला देत नाही हातात. काढून देते, तुम्ही न्या दोघे जण.
बरोबर ने बरोबर
आता ह्याच लाईनीला पडलेली येताना मी ती काढते. ही झाली की तिकडे ये ना ना तिकडे काढते.
बरं
कमी कमी नाही पकड दुखायला लागल्यावर अजून कुठं.
एक हेल पडेल. एक दोन तीन चार पाच सहा वळी
सहा.
आपल्याला गेला का?
हां काल पडताना फवारताना उपटल्याला कसं झालं सुकल्याने तरी पुरला होता मी, एक झाड वाया गेलं.
दोन चार वेळी लय दोन झाला.
हां हां तेवढं बघा खाली वाकलंय, फुलं आहे ते आता. आणि परत माल लागल्यावर काढीला झालं आहे जरा.
बांधता काय परत? हां,
करून.
येळ हातरून झाले ते आता. आता ताराने कैची करायची आणि लावायची टेकणं. आता
घ्या पाहिजे आपण सुद्धा.
हं?
घ्या पाहिजे आपण सुद्धा.
कशाला?
दुपारचे दीड वाजले ते, आबाळ भरपूर आले. इकडे बघा, लय आबाळ आलंय. गुरु पाणी दावाय चालली मी आता. खालचा वाल फ वाल फिरून यायचा आणि पाणी येतं इथं वर. तर बघ कसं काळ भंगाराचं आबाळ आलंय. जेवायला जायचं घरी आता थोड्या वेळाने, गुरु पाणी ते जाऊन. मोटर चालू झाली, वाल फिरवून आली ती खाली, पाणी आलंय. आता जनावर पाणी धावते इथं पाण्यावर. तसं गाय जवळ जवळ बांधले त्या. बघा, गाईने सगळं सगळं खाऊन टाकले. गुडघे इतकं गवत होतं, सगळं पार पुसून खाल्ले. आता जागा बदलून बांधायचं. लय गवत होतं हे, असलं गवत होतं सगळं. बघा कसलं केलंय सगळं तिने. सरदाराची आई आहे ही. चला पाणी धावून घेते आता पटापटा. फाउंडेशन करून झालंय, म्हणजे निम्मा जा दहा वळी झाले ते, बाकीच्या आठ वळी उद्याच्याला, कारण तार पण संपली आणि जेवायला भूक पण लागली. तर आता जेवायला भूक लागली, आम्ही चाललो आता घरी. आत्या आणि ह्याने राधा गेली गाडीवर, पोरं मागाशीच गेली, कारण का त्यांना भूक लागली होती म्हणून लवकर गेली पोरं तिघंजणं. राधा थांबली होती, मग राधा काय थोडा वेळ मोबाईल बघितला राधाने आणि आता ह्यांच्याबरोबर गाडीवर गेली. गाडीवर काय एवढ्या जणांना बसा येत नव्हतं म्हणून चालत चालली मी. चला जेवण करायचं आता, बाकीची कामं बघायची घरची. उद्या सोमवार आहे, श्रावण सोमवार, त्याच्यामुळं शेंगा फोडायच्या त्या घरी गेल्यावर. आता जेवण ती करून सगळं झाल्यावर मग शेंगा फोडायच्या. चला जाऊया घरी आता आपण.